आपण अत्यंत महत्त्वाची अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. अजूनही आतापर्यंत आपण चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल, सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनवर क्लिक करा. निश्चित यूट्यूबच्या नोटिफिकेशनमध्ये सतत नवनवीन अपडेट आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. सुप्रीम कोर्टाचा मोठा निर्णय, इतकी वर्षे मालमत्ता ज्याच्या ताब्यात असेल तोच मालक समजला जाईल. मालमत्ता वादाची प्रकरणे दररोज समोर येतात. बळजबरीने मालमत्ता ताब्यात घेतल्याची लाखो प्रकरणे न्यायालयीन प्रलंबित आहेत. अशाच एका मालमत्ता वादाच्या प्रकरणात सर्वोच्च न्यायालयाने महत्त्वपूर्ण निर्णय दिला आहे. सर्वोच्च न्यायालयाने आपल्या निर्णयात हे स्पष्ट केले आहे की कब्जा करणारा त्या मालमत्तेच्या मालकीचा दावा करू शकतो की नाही. तुमच्या मालमत्तेची काळजी घेणे महत्त्वाचे आहे. जर तुम्ही असे केले नाही तर तुम्ही मोठ्या अडचणीत येऊ शकता. घरभाडे हे स्थिर उत्पन्न आहे, त्यामुळे लोक मालमत्तेत गुंतवणूक करतात आणि घरे, दुकाने, जमीन खरेदी करतात. खरेदी केल्यानंतर ते भाड्याने देतात. अनेक वेळा मालक आपल्या भाड्याच्या मालमत्तेची काळजीही घेत नाहीत. परदेशात जातात किंवा परदेशात राहून आपल्या कामात व्यस्त राहतात. तर दर महिन्याला त्यांच्या बँक खात्यात येणारे भाडे त्यांना फक्त काळजी असते. मालमत्ता भाड्याने दिल्यानंतरही मालकाने काही गोष्टी लक्षात ठेवाव्यात, अन्यथा मालमत्ता गमवावी लागू शकते. आपल्या देशात मालमत्तेबाबत काही नियम आहेत, ज्यात भाडेकरू त्या मालमत्तेचा ताबा मिळवू शकतो. भाडेकरू मालमत्तेचा ताबा कधी दावा करू शकतो? ब्रिटिशांनी बनवलेला कायदा आहे प्रतिकूल ताबा, इंग्रजीत ह्याला ॲडव्हर्स परमिशन म्हणतात. ह्या कायद्यानुसार भाडेकरू बारा वर्ष सतत राहिल्यानंतर मालमत्तेचा ताबा मिळू शकतो, परंतु काही अटी आहेत. जसे की ह्या बारा वर्षात घरमालकाने ताब्याबाबत कधीही कोणतीही बंधने घे घातलेली नाही. म्हणजे भाडेकरू मालमत्तेवर सतत ताबा देत आहे, त्यात कोणताही खंड पडू नये. अशा परिस्थितीत भाडेकरू पुरावा म्हणून प्रॉपर्टी डीड, पाणी बिल, वीज बिल यासारख्या गोष्टी सादर करू शकतात. सुप्रीम कोर्टाने या मुद्द्यावर स्वतः महत्त्वपूर्ण निर्णय दिला आहे. सर्वोच्च न्यायालयाने ज जमिनीशी संबंधित वादात ऐतिहासिक निर्णय दिला असून त्याच्या ज्याच्याकडे बारा वर्ष जमीन आहे तोच आता जमिनीचा मालक बन मानला जाईल. सुप्रीम कोर्टाच्या ख खंडपीठाने म्हटले आहे की जर बारा वर्षापर्यंत कोणीही त्या जमिनीचा मालकीचा दावा केला नाही तर त्या व्यक्तीने त्या जमिनीचा ताबा घेतला आहे की तो तिचा मालक मानला जाईल. मात्र सर्वोच्च न्यायालयाचा हा निर्णय खाजगी जमिनीशी संबंधित आहे. हा निर्णय सरकारी जमिनींना लागू होणार नाही. न्यायालयाने चौ दोन हजार चौदामध्ये दिलेला निर्णय रद्द केला आहे. उच्च न्यायालयाने दोन हजार चौदामध्ये जमिनीबाबत दिलेला स्वतःचा निर्णय रद्द केला. न्यायमूर्ती अरुण मिश्रा, न्यायमूर्ती एस अब्दुल नझीर आणि न्यायमूर्ती एम आर शहा यांच्या खंडपीठाने दोन हजार चौदाचा निर्णय रद्द करत म्हटले आहे की कोणीही जमिनीवर दावा करत नसेल आणि भाडेकरू त्या जमिनीवर बारा वर्षापासून सतत राहत असेल तर त्या तो त्या जमिनीचा मालक आहे विचार केला जाईल. दोन हजार चौदामध्ये न्यायालयाने म्हटले आहे होते की प्रतिकूल ताबा असलेली व्यक्ती जमिनीच्या ताब्याचा दावा करू शकत नाही. यासोबतच सर्वोच्च न्यायालयाने असेही म्हटले आहे होते की जर जमिनीची मालकाला कब्जेदाराकडून जमीन परत घ्यायची असेल तर ती जागा ताब्यात घेणाऱ्याला परत करावी लागेल. सर्वोच्च न्यायालयाने जमिनीची ताब्याशी संबंधित निर्णय देताना म्हटले आहे की भारतीय कायदा एखाद्या व्यक्तीला बारा वर्षापर्यंत कोणत्याही जमिनीवर आपला हक्क सांगण्याचा अधिकार देतो. कोणतीही जमीन विवादित असल्यास एखादी व्यक्ती बारा वर्षाच्या आत त्यावर आपला हक्क सांगून खटला दाखल करू शकते आणि ती न्यायालयाकडून परत मिळू शकते. आम्ही तुम्हाला सांगतो की मर्यादा कायदा एकोणीसशे त्रेसष्ट अंतर्गत खाजगी मालमत्तेवर मालकी हक्क सांगण्याची मुदत बारा वर्ष आहे, तर सरकारी जमिनीवर ही मर्यादा तीस वर्ष आहे. मालमत्ता वाचवायची असेल तर बारा वर्षाच्या आत जबरदस्तीने ताब्यात घेतल्याची तक्रार दाखल करावी लागेल. सर्वोच्च न्यायालयाने आपल्या निर्णयात स्पष्ट केले आहे की जमिनीचा ताबा बारा वर्षे चालू राहिल्यास आणि मालकीने कोणताही आक्षेप न घेतल्यास ता मालमत्ता ताब्यात असलेल्या व्यक्तीचीच असेल. केवळ इच्छापत्र किंवा मुखत्यार मुखत्यारपत्राच्या आधारे तुम्हाला कोणत्याही मालमत्तेचे मालक मानले जाणार नाही. मालमत्ताधारकांनी ह्या गोष्टी लक्षात ठेवाव्यात. उदाहरणार्थ, तुमचे घर किंवा इतर कोणतीही मालमत्ता भाड्याने देताना फक्त अकरा महिन्यासाठी भाडेकरार करा. तथापि त्याचे अकरा महिन्यानंतर नूतनीकरण केले जाऊ शकते. याचा फायदा असा होईल की ब्रेक येईल. ब्रेक झाल्यावर भाडेकरू ताब्याचा दावा करू शकत नाही. मालमत्ता ताब्यात घेतल्यास काय करावे? जर कोणी तुमची मालमत्ता जमिनीची बेकायदेशीर ताबा पोझिशन ऑफ प्रॉपर्टी घेतला असेल तर तुम्हाला अनेक प्रकारे कायदेशीर मदत मिळू शकते. आम्ही तुम्हाला सांगतो की ह्या समस्येला तोंड देण्यासाठी भारतीय कायद्यात एक संपूर्ण व्यवस्था देण्यात आली आहे. I P सीच्या कलम चारशे वीसनुसार काय एखाद्या व्यक्तीला त्याच्या मालमत्तेतून गुन्हेगार बळावर म्हणजेच धमकावून किंवा धमकी देऊन बेदखल केले असल्यास ही कलम लागू केले जाऊ शकते. ह्या कलमाखाली तुम्ही पोलिसाकडे तक्रार करू शकता. त्यानंतर ह्या कलमाखाली कारवाई होऊ शकते. ह्या अधिकाराचा वापर कोणीही करू शकतो. फसवणूक करून मालमत्ता विकणे. कायद्यातील I P सीच्या कलम चारशे सहानुसार जर जमीन मालकाने आपली मालमत्ता किंवा जमीन ट्रस्टवर दुसऱ्या व्यक्तीला दिली असेल आणि त्या व्यक्तीने दिलेल्या मालमत्तेचा गैरवापर केला असेल किंवा मालमत्ता विकली असेल, याशिवाय जर इतर व्यक्तीने जमीन मालकाच्या मागणीनंतरही मालमत्ता परत केली नाही तर आम्ही तुम्हाला सांगतो की कायद्यानुसार त्याला तीन वर्षाचा तुरुंगवास होऊ शकतो किंवा त्या व्यक्तीला मोठी रक्कम भरावी लागू शकते. जर तुमच्यासोबतही असे घडले असेल तर हा नियम तुम्हाला मदत करू शकेल. I P सीचे कलम एक चारशे सदुसष्ट काय म्हणते? I P सीच्या कलम चारशे सदुसष्टनुसार जर एखाद्या व्यक्तीने मालमत्तेची बनावट कागदपत्रे बनवली किंवा मालमत्तेचा ताबा घेण्याच्या हेतूने मालकाला हानी पोहोचवली किंवा दुखापत केली किंवा फसवणूक केली तर त्या व्यक्तीवर भारतीय कलमानुसार पुन्हा दाखल गुन्हा दाखल केला जाऊ श जाईल. कायदा चारशे त्रेसष्टनुसार तो खोटारडेपणासाठी दोषी मानला जाईल. ह्यासाठी तुम्ही पोलिसाकडे तक्रार करू शकता.